तर भीमा खोऱ्यामध्ये झालेल्या दमदार पावसामुळे पंढरपूरच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ झाली आहे. उजनी आणि वीर धरणातनं सध्या पंढरपुरात 1,31,000 क्युसेक इतका विसर्ग प्रवाहित केलाय. तर पुन्हा एकदा पंढरपुराला पुराचा धोका त्यामुळे निर्माण झालेला आहे. अशातच पंढरपुरातील वाळवंटातील भक्त पुंडलिकासाठी इतर मंदिरांना पाण्यानं वेढा दिलेला आहे. याबाबत भीमा नदी काठावरनं आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
भीमा खोऱ्यात झालेल्या दमदार पावसामुळे उजनी आणि वीर धरणातून तब्बल 1,31,000 क्युसेक्सचा विसर्ग पंढरपूरच्या चंद्रभागा अर्थात भीमा नदीत सोडण्यात आलाय. त्यामुळे आता सद्यस्थितीला पंढरपूरच्या वाळवंटातील जी मंदिर आहे त्या मंदिरांना पाण्याने वेढा दिलेला आहे. सध्या उजनी धरणातून 76,000 क्युसेक्स तर वीर धरणातून 54,000 असा 1,31,000 क्युसेक इतका विसर्ग भीमा नदीत प्रवाहित होतोय. त्यामुळे साहजिकच भीमेच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झालेली दिसून येते. आज सकाळपासून जर भीमेच्या पाणी पातळीची जर गणता बघितली तर अवघ्या 2 तासात 4,000 क्युसेक्सने भीमेच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सद्यस्थितीला 22,000 क्युसेक्स इतक्या प्रवाहाने पंढरपुरातून नदी पुढे प्रवाहित होत आहे. आज पुढच्या काही तासांमध्ये भीमा नदीवरील जुना दगडी पूल असेल आणि इतर 6 बंधारे असतील हे संपूर्णपणे पाण्याखाली जाणार आहेत. तर व्यासनारायण झोपडपट्टीचा पंढरपूर शहरानजीकचा भाग आहे, या भागामध्ये देखील पाणी शिरण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. संगमावर असणारा 92,000 क्युसेक्स इतका विसर्ग यामुळे पुन्हा एकदा पंढरपूरला पुराच्या पाण्याने वेढलेलं दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.